आमदार आमदार म्हणून निवडून आले आहे, त्यांचा पहिला दिवस आज आहे.
ही थोडं खालती घे ना.
नेमकी काय गायडन्स आणि मार्गदर्शन केलं त्यांना?
तिला गायडन्सची गरजच नाही आहे. आमच्या घरातच जे सामाजिक आणि राजकीय वातावरणामध्ये ती वाढली असल्यामुळे तिला काही वेगळ्या गायडन्सची आवश्यकता नाही आहे. आज तिचा सभागृहातला पहिला दिवस होता आणि आता शपथ घेण्याकरता ती आली होती आणि म्हणून तिचा ती मला म्हणाली की माझी पहिली शपथ आयुष्यातली आहे, घ्यायलाच पाहिजे.
खाली येणार तर
आणि म्हणून मी तिच्या खास आग्रहास्तव आणि आमची इच्छा होती तिला शपथ घेताना पाहावं म्हणून मी आलो.
एक वडील म्हणून काय भावना?
मला आनंद आहे, ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून येत होते त्या जागेवर श्रीजया आज निवडून आलेली आहे. पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेली आहे, तर निश्चित मला आनंद आहे.
चव्हाण साहेब, आज सभागृहात वेगळं पाहायला मिळालं. विरोधकांनी शपथ घेतली नाही, बहिष्कार टाकला.
स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार आहे, अजब गोष्ट आहे. म्हणजे हा काही आज सभागृहाचं कुठलंही कामकाज नव्हतं.
कॅमेरा लोक सर, समोर समोर मोबाईल मोबाईल मागे घे ना.
जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना स्वतःच्या जागेवर आसनवर पदग्रहण करण्याच्या अगोदर त्यांना शपथ घ्यावी लागते विधानसभेची. ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा घोर अपमान आहे हा. म्हणजे हा काही कामकाजाचा भाग नव्हता. स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती आणि स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार हे अजब आहे.
पण त्यांचं ईव्हीएम मशीन आणि मर्कवाडीमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध.
ठीक आहे, ते होईल ना. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतर त्या विषयात राहिलंय काय? मुद्दा एवढाच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा होता. विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा आहे आणि त्या अध्यक्षाची निवडमध्ये ते काय निवडून कोणी येऊ शकत नाही, बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा उपद्व्याप केलेला आहे त्यांनी.
चव्हाण साहेब, अजित पवार यांना काल क्लीन चिट देण्यात आलेली आहे. विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करतायत.
तो राजकीय मुद्द्याचा भाग आहे, तो बोलण्यात काही स्वारस्य नाही.
सत्तेत सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला जातोय की सत्तेत सहभागी होतात आणि नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट मिळते.
मला त्याच्याशी काही माझं मत व्यक्त करायचं नाहीये, परंतु जे वास्तव आहे ते आहे.
आलो मागे.
सर, जुन्या पक्षातील सहकारी भेटले का तुम्हाला आज
यांचा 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 येतोय.
हो, मी आज नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना
इथे?
ओके.
भेटलो आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार या नात्याने मतदारसंघातल्या श्रीजयाच्या मतदारसंघातले जे काही पाणी पुरवठ्या संदर्भातले जे कामं आहेत जे महत्त्वाचे आहेत ते पत्र मी त्यांना आज सुपूर्द केलं मतदारसंघातल्या कामाविषयी शुभेच्छाही दिल्या. नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांना सुद्धा पुढील कामकाजाकरता त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिल्या.
तर नांदेड पोटनिवडणुकीचं उदाहरण दिलं जातं की तिथे काँग्रेस जिंकली पण आमदार मात्र महायुतीचे.
अहो, काँग्रेस किती जिंकली? बाराशे मतांनी जिंकणं हे काय जिंकणं आहे का?
सर, समोर.
म्हणजे प्रत्येक मतदार माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मताची मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळे उमेदवारावर अवलंबून असतं बऱ्याचशा वेळेस.
साहिल.
आणि यावेळेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जनमत होतं हे भो नांदेडच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत दाखवून दिलं.
सर, बहुतेक आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही नियोजन होतं का?
तुम्ही काय तुमच्या काँग्रेसच्या जुन्या नेत्यांना काय सल्ला द्याल का?
मला सल्ल्याची गरज नाही, जे चाललं बरं चाललंय त्यांचं, असंच चालत राहावं त्यांचं.
सर, भाजपच्या बहुतेक उमेदवार आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही नियोजन होतं, काही ठराव केला होता?
प्रत्येकाचा व्यक्तिगत चॉईस आहे हा. म्हणजे शपथ कुठल्या भाषेमध्ये नाही, त्यामुळे काही लोकांना संस्कृत घेणं पसंत केलं आहे.
Thank you sir.